मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे काँग्रेस आपल्या युवराजांना अजून किती काळ संधी देणार आहे. नुकतंच संसदेचं पावसाळी अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनामध्ये आपल्या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याकडं संपूर्ण देशाचा विरोधी पक्षनेता म्हणून एक फार मोठं जबाबदारीचं स्थान ते मानलं जातं. प्रचंड मोठी जबाबदारी त्या माणसावर असते की सगळ्या देशाला जे अपेक्षित आहे ते संसदेमध्ये मांडणं किंवा ज्या चुका आहेत राज्यकर्त्यांच्या त्या दाखवून देणं. आणि काँग्रेसनं पुन्हा ती जबाबदारी पुन्हा पुन्हा म्हणजे रा-, राहुल गांधी अनेक वेळा पक्षाध्यक्ष म्हणून पण राहिले, त्यावेळी त्यांनी पक्षाला तोंडघशी पाडलेला आहे. विरोधी पक्ष नेते म्हणून काम करतायत त्यावेळेसही ते सपशेल तोंडावर पाडतायत पक्षाला. आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये तर त्या गोष्टीचा कहर झालेला आहे, कहर झाला. मित्रांनो बघा किती एक साधी गोष्ट असते आणि एक लॉजिकल, ज्या माणसाची सारासार विवेक बुद्धी जागी असेल ना, सारासार विवेक जर जागा असेल तर आपण कोणाकोणाच्या नादाला लागणार आहे. संसदेमध्ये एवढ्या मोठ्या अलिशान अशा नवीन संसद भवनामध्ये गेल्यानंतर आपल्याला कोणाचा सामना करायचा आहे? एक म्हणजे अत्यंत वाक्चतुर पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांच्या भाषणाला, त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या वक्तृत्वाला, त्यांच्या शब्द सामर्थ्याला कुठलीही तोड नाही असा वक्ता आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. गृहमंत्री अमित भाई शहा, आवाजाचा अतिशय उत्तम बेस असणारे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, अत्यंत अभ्यासू निर्मला सीतारामन, अत्यंत अभ्यासू परराष्ट्र मंत्री की जे तब्बल एक्केचाळीस वर्ष राजदूत म्हणून त्यांनी अनेक देशांमध्ये काँग्रेसच्याच काळामध्ये राजदूत म्हणून ज्यांनी जबाबदाऱ्या पार पाडल्यात असे एस जयशंकर. या लोकांना अनुराग ठाकूर वगैरे हे तर मी वक्ते आहेत, मी त्यांची ज्योतिरादित्य सिंधिया मी यांची नावं पण घेत नाहीयेत. एकापेक्षा एक प्रकांड पंडित त्या संसदेमध्ये सत्ताधारी पक्षाच्या वतीने बसलेले आहेत. मी ही जी नावं घेतली यांचा सामना तुम्हाला करायचा आहे. आणि अपेक्षेप्रमाणे जे त्यांनी ढोल बडवायचे होते तेच ढोल बडवायला घेतले राहुलजींनी, आणि त्याच्यामध्ये जोडीला प्रणिती शिंदेंना घेतले. याच्या म्हणजे सगळा आनंदी आनंदच आहे काँग्रेसमध्ये, असं आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे ब-, एखाद्याची बुद्धी किती खालावते किंवा बुद्धीची पातळी किंवा विचार करण्याची क्षमता खुंटल्यानंतर कसा वागतो विचारक्षमता खुंटल्यानंतर कसा वागतो, तर तो राहुल गांधींसारखा वागतो असंच म्हणावं लागेल. त्याचं कारण असं होतं की अपेक्षेप्रमाणे हे ऑपरेशन सिंदूरवर बोट ठेवणार, अपेक्षेप्रमाणे ते पहलगामच्या हल्ल्यावर बोट ठेवणार, की ज्याचं क्लॅरिफिकेशन, ज्याचं विस्तृत माहिती अख्ख्या देशाला समजलेली आहे. युद्धाच्या त्या त्या क्षणी चारच दिवस एकतर ते युद्ध चाललं होतं आणि सात आठ नऊ दहा मे संपला विषय. सहा आणि सात मेच्या मध्यरात्री, म्हणजे सहा मेच्या रात्री किंवा सात मेच्या मध्यरात्री एक वाजून पस्तीस मिनिट ते दोन या पंचवीस मिनिटात पाकिस्तानचा करेक्ट कार्यक्रम केला. त्या पंचवीस मिनिटामध्ये जे जे दहशतवादी तळ होते, अगदी मुरीदके वगैरे आतमध्ये असलेले दहशतवादी तळ, शे दोनशे किलोमीटर आतमध्ये पाकिस्तानात असणारे, त्या दहशतवादी ठिकाणांवर बॉम्ब टाकून म्हणजे लिटरली भेदून टाकलं. जमिनीमध्ये बंकर जरी असतील तरी सुद्धा त्या ब्रह्मोस क्षेपणास्त्राने ते उद्ध्वस्त केले. त्यामुळे जो अपेक्षित निकाल त्या याचा लावायचा होता पहलगामच्या अतिरेकी हल्ल्याचा, जे निष्पाप सत्तावीस जीव त्यांनी मारले पाकिस्तानी अतिरेक्यांनी, त्याचा चुन चुन के बदला ज्याला म्हणतो. आणि नंतर ते अतिरेकी या चालू अधिवेशनात त्यांना मारलेला आहे, चालू अधिवेशन चालू असतानाच ऑपरेशन महादेव. एवढी सगळी माहिती असताना साधं गणित होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः, अमित शहा गृहमंत्री म्हणून, आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, एस जयशंकर, कारण परराष्ट्र खात्यावर, परराष्ट्र धोरणावर वारंवार टीका केलेली आहे त्या ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये, यांच्यावर हा विषय काढणार. आणि मग ते काय बिन होमवर्कचे बसलेत का हो? मे महिन्यापासून, मे जून जुलै तीन महिने ते काय असेच मोकळे फिरत होते? अहो ते धारच लावून बसले ते तलवारीला. तुम्ही विषय काढावा आणि मग त्यांनी तुमच्या आजी आजोबा पणजोबा सहित सगळंच बाहेर काढायचं होतं त्यांना. ते त्या संधीची वाट बघत होते. म्हणजे आ, आ बैल मुझे मार, डायरेक्ट तुम्ही मान कसायच्या हातात नेऊन दिल्यासारखं झालं ना. किती हास्यास्पद झाल्या या सगळ्या गोष्टी. तुम्हाला खरं तर गनिमी कावा वापरला असता एखाद्यानं, की तुम्हाला अपेक्षित होतं की सगळ्या देशाला अपेक्षित होतं की राहुल गांधी या युद्धावर त्याचा हिशोब मागणार, तुम्ही ते सोडून त्यांना होमवर्क करू द्यायचा होता आणि तुम्ही मग तिथे शेतकऱ्यांचे विषय काढायला पाहिजे होते. तुम्ही मणिपूरवर बोलायचं होतं, अभ्यासपूर्ण बोलायचं, नुसतंच ते बडबड करता त्याला काही अर्थ नसतो, त्याला कुठला आगापिच्छा काहीच नसतो, पण त्याच्यावर बोलायला पाहिजे होतं. तुम्ही देशाच्या एकंदरीत विकासात्मक काय गोष्टी चालल्यात, कुठं कमतरता आहे त्याच्यावर बोलायला पाहिजे होतं. तुम्ही नोकऱ्यांच्या संदर्भात बोलायला पाहिजे होतं.
तुम्ही ह्या नको त्या विषयाने की ज्याचं स्पष्टीकरण पंतप्रधानांनी पंतप्रधानांनी युद्ध झाल्यानंतर सुद्धा पाकिस्ताननं ज्या ठिकाणी दावा केला होता की हे आम्ही बर्बाद करून टाकलं पंजाबमधलं युद्धक्षेत्र, तिथे जाऊनच त्यांनी डायरेक्ट त्या जवानांबरोबर मिटिंग केली, तिथे फोटो काढले. राजनाथ सिंह दुसऱ्या दिवशी गेले, त्यांनी पण तिथल्या जवानांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यामुळे आणि परराष्ट्र सचिव हे रोजच्या रोज त्या दोन महिला अधिकाऱ्यांना घेऊन रोजच्या रोज प्रेस कॉन्फरन्समध्ये या गोष्टी सांगत होते की आज आम्ही काय केलेलं आहे. तुम्ही अक्षरशः स्वतःहून जसं मान द्यावी कसायाला कसायाला गाय धार्जिण, तसं तुम्ही मोदींना राहुल गांधी धार्जिण असा प्रकार झाला आणि हसं करून घेतलं. आणि त्यात त्या प्रणिती शिंदेंना उभं केलं की ज्या हे काय तमाशा, आता प्रणिती शिंदे सांगा तुम्ही कशा निवडून येतील हो परत, जर तुम्ही देशाच्या जवानांचा अपमान करताय. कसं बसं ते वडिलांच्या पुण्याईवर तुम्ही निवडून आलात. इनफॅक्ट असं वेडवाकडं धाडस खासदार सुप्रिया सुळेंनी सुद्धा केलं नाही, कारण त्या तर त्या शिष्टमंडळांमध्ये होत्या. जी सात शिष्टमंडळं पाठवली होती, शशी थरूर वगैरे जी लोक गेली होती, आपले अं, असदुद्दीन ओवैसी सुद्धा गेले होते खासदार, सुप्रिया सुळे सुद्धा होत्या एका शिष्टमंडळामध्ये. त्यामुळे त्यांना परिस्थिती माहिती होती, अभ्यास झालेला होता, त्यामुळे त्यांनी असा वेडावाकडा विषय नाही काढलेला, कारण त्यांना माहित होतं. सुप्रिया सुळे अत्यंत सावध होत्या आणि याच्या उलट आपल्या वडिलांच्या पुण्याईवर निवडून आलेल्या खासदार प्रणिती शिंदे यांनी हा तमाशा होत आहे म्हणून तुम्ही पंतप्रधानांवर टीका किंवा विरोधी पक्षावर टीका करायची आहे तुम्हाला, तो तुमचा अधिकार आहे, हक्क आहे, म्हणून तुम्ही ज्यावेळेस बोलताना ते ठीक आहे. ते तुम्ही राजकारणासाठी तुम्ही एकमेकाचं वाभाडं काढता, ते आता आम्हाला संजय राऊतांचं ऐकून ऐकून आम्हाला त्याचा कंटाळा आलेला आहे. पण ज्यावेळेस आपल्या जवानांच्या प्रती आपण अविश्वास दाखवतो त्यावेळेस तुम्ही स्वतःचे दात घशात घालून घेता हे सगळं बोलून. त्यामुळे राहुल गांधींनी एकंदरीत मिळालेल्या संधीचं सोनं ते कधीच करत नाही. मोदीजींनी एक वाक्य फार छान वापरलं होतं संसदेमध्ये भाषण करताना की गुड का गोबर कैसे बनाए वो राहुलजी से सीखे. एक्झॅक्टली तसाच प्रकार त्यांनी केला. म्हणजे बुडत्याचा पाय खोलात, अधिक अधिक त्यांचा पाय खोलात जातो आहे. आणि काँग्रेसला आत्ता महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघाल तर माजी आमदार संग्राम थोपटे भारतीय जनता पार्टीमध्ये आले, पुरंदरचे आमदार माजी आमदार संजय जगताप हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले. त्याचं कारणच हे आहे लोक आता उगाचच कुजबूज करायची, हे त्यांच्या संस्थांना धोक्यात आणतील, त्यांचा ईडीची चौकशी मागं लावतील. काही गरज पडलेली नाही आता त्याची. हे जे इन्कमिंग जे चालू आहे ना, हे राहुल गांधींच्या स्वतःच्या बौद्धिक दिवाळखोरीमुळे या लोकांना माहिती आहे की मोदी युग काही लवकर संपणार नाहीये. मोदी गेले की अमित शहा येतील, अमित शहाच्या बरोबर योगी आदित्यनाथ आहेत, मध्य प्रदेशचे ते मुख्यमंत्री आहेत, अशी एक एक विद्वान विद्वान लोक या पक्षामध्ये आहेत. त्यामुळे हे युग काही संपणार नाहीये. आणि ह्या बौद्धिक दिवाळखोरीमध्ये गेलेला असलेला काँग्रेस पक्ष गेला असल्यामुळं आणि त्याचे इन्चार्ज जे आहेत ते राहुल गांधी असल्यामुळं हे जे आउटगोईंग आणि भारतीय जनता पार्टीकडे इनकमिंग जे सुरू आहे याचं कारण आता खरं कारण हे आहे की ही बौद्धिक दिवाळखोरी एवढंच त्याच्या मागचं कारण आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. नमस्कार.